नमस्कार, 24 डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. अंजाळे गावाजवळील मोर नदीच्या पुलावर चार चाकी दुचाकीचा apghat, दुचाकी स्वार ठार. शेतकुंपणाच्या तारांचा शॉक लागून तरुणाच्या मृत्यू प्रकरणी yawal येथील शेतकऱ्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. अट्रावल शेत शिवारात अज्ञात माथे फिरूने केळीचे 2000 घड कापून फेकत शेतकऱ्याचे केले 2.5 लाखाचे नुकसान, yawal police ठाण्यात गुन्हा दाखल. yawal शहरात प्रेमविवाह करण्यास आलेल्या मुलीकडील कुटुंबियाचा मुलाकडील कुटुंबियाशी वाद, दोन गटात दंगल, 14 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. sakali येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात लावलेल्या रुग्णवाहिकेची अज्ञाताकडून तोडफोड, yawal पोलिसात तक्रार. आळगाव येथे माध्यमिक विद्यालयात गणित दिन उत्साहात साजरा, तर kingaon येथील नेहरू विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. अंजाळे येथील मोर नदीच्या पुलावर वळणावर मोटरसायकल आणि चारचाकी वाहनाचा भीषण apghat घडला. यामध्ये एक 30 वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचाराकरिता खासगी रुग्णालयात भुसावळ येथे दाखल केले, मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अपघाताचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. yawal भुसावळ मार्गावर अंजाळे गावाच्या पुढे मोर नदीवर नवीन पूल आहे. या पुलावर रात्री yawalकडून भुसावलकडे जाणाऱ्या मारुती इको या चारचाकी वाहन क्रमांक MH 01 CP 3218 या वाहनाची आणि भुसावळकडून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक MH 19 ED 0432 या वाहनाचा समोरासमोर भीषण apghat घडला. यामध्ये मोटरसायकल चालक राजू भिका शिंदे वय 30 वर्ष राहणार देऊळगाव गुजरी तालुका जामनेर हा गंभीर जखमी झाला. तेव्हा त्याला तातडीने उपचाराकरिता तेथून भुसावळ येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात विकास विश्वनाथ शिंदे राहणार आमोदे तालुका yawal यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इको चारचाकी वाहन चालक सचिन संजय कोळी राहणार अंजनसोडा तालुका भुसावळ याच्याविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नितीन चौहान करीत आहे.
yawal शहरालगत असलेल्या शेतात ताराचे कुंपण करून त्यात सोडलेल्या विद्युत प्रवाहामुळे 35 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला होता. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात संबंधित शेतकऱ्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना शुक्रवारी घडली होती. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर संबंधित शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली असून त्याला yawal न्यायालयात हजर केले असता 4 दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. yawal शहरातील शेतकरी प्रशांत मुरलीधर महाजन यांच्या मालकीचे शेतगट क्रमांक 427-2 हे शेती क्षेत्र सचिन रमेश कोळी यांना बटाईने देण्यात आले आहे. दरम्यान शेतकरी सचिन कोळी यांनी आपल्या शेतात हरभरा पीक पेरले असून शेताच्या चारही बाजूने त्यांनी तारेचे कुंपण करून त्याला विद्युत प्रवाह सोडला होता. तेव्हा या विद्युत तारेचे शॉक लागून विशाल राजू मेढे वय 35 राहणार आळावत तालुका चोपडा या तरुणाचा मृत्यू झाला होता. ही घटना शुक्रवारी उघडकीस आली होती. तेव्हा प्रारंभी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र आता yawal police ठाण्यात अनिल राजू मेढे राहणार चुंचाळे तालुका yawal यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेती बटाईने करणाऱ्या शेतकरी सचिन कोळी यांच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे व संशयित शेतकरी सचिन कोळी याला पोलिसांनी अटक केली असून त्यांना yawal येथील सहदिवानी न्यायाधीश VS Damre यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना 4 दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. अट्रावल या गावात कोणीतरी अज्ञात माथे फिरूने शेतकऱ्याच्या कापणीयोग्य झालेल्या केळी पिकाचे नुकसान केले आहे. तब्बल 2000 केळीचे घड कापून नासधूस केल्याने शेतकऱ्याचे तब्बल 2.5 लाखाचे नुकसान झाले आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal police ठाण्यात अज्ञात माथेफिरू विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे शेतकरी वर्गातून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे.
अट्रावल तालुका yawal येथील शेतकरी राजेंद्र व्यंकट चौधरी यांनी चिंतामण पंढरीनाथ तायडे यांचे शेतगट क्रमांक 455 हे बटाईने केलेले आहे. या शेतात त्यांनी केळी पिकाची लागवड केली होती व आता केळी कापणी योग्य झाली आहे. तर 2 महिन्यापूर्वीच त्यांनी तोंडी बोलणी करून कापणीवर आलेल्या केळीचा व्यवहार व्यापाऱ्यासोबत केला होता. प्रति घड 5500 रुपये प्रमाणे त्यांनी दिला होता. यातील 1500 केळी घड कापणी देखील झाली होती. तर उर्वरित केळीच्या घडपैकी 2000 केळीच्या झाडावरील घड कोणीतरी अज्ञात माथेफिरूने मध्यरात्रीनंतर कापून फेकून दिले. यात शेतकऱ्याचे जवळपास 2.5 लाखाचे नुकसान झाले आहे. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात चिंतामण तायडे या शेतकऱ्याने दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात माथेफिरू विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नितीन चौहान करीत आहे. या घटनेमुळे शेतकरी वर्गातून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. अशा पद्धतीने शेतात पिकवलेल्या केळीची पिकाची नासधूस केल्यामुळे शेतकरी देखील हवालदिल झाला आहे. yawal शहरातील बाबूजीपुरा चौकात प्रेमविवाह करण्यासाठी मुलाकडे आलेल्या मुलीस भेटण्यासाठी आलेल्या तिच्या कुटुंबियांच्या लोकांनी मुलाच्या कुटुंबासोबत वाद घातला आणि आम्हाला मुलीची भेट घ्यायची आहे, तिला आम्ही police स्टेशनमध्ये घेऊन जाऊ असे सांगत त्यांनी वाद करीत वाद वाढला आणि दोन्ही गटामध्ये दंगल उफाळली. यात एक 38 वर्षीय महिला हिला डोक्यात दुखापत झाली. तर दोन्ही गटाकडून तब्बल 14 जणांविरुद्ध 2 फिर्यादी नोंदवत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात बाबूजीपुरा हा भाग आहे. या बाबूजीपुराच्या चौकात चंदुलाल पंडित वानखेडे हे राहतात. त्यांच्या मुलासोबत प्रेमविवाह करण्याकरिता एक तरुणी त्यांच्या घरी आली होती. तेव्हा प्रेमविवाह करण्यास आलेल्या या मुलीच्या कुटुंबातील लोक त्यांच्या घरी आले व आम्हाला सदर मुलीला भेटायचे आहे व तिला घेऊन police स्टेशनला जायचे आहे असे सांगून त्यांनी वाद घातला. तेव्हा वाद वाढला आणि दोन्ही गटात हाणामाऱ्या झाल्या. यात 38 वर्षीय महिलेच्या डोक्याला दुखापत झाली. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात चंदुलाल पंडित वानखेडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुनील सीताराम भोई, रेखा सुनील भोई दोघे राहणार भुसावळ, लता सुरेश नंदाणे, दिलीप सुरेश भोई, विनोद रामा मोरे तिघे राहणार उल्हासनगर मुंबई व गिरीश भोई राहणार पाडळसे तालुका yawal या 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या गटाकडून जखमी झालेल्या महिला रेखा सुनील भोई वय 38 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चंदुलाल पंडित वानखेडे, विशाल चंदुलाल भोई, मोहन चंदुलाल भोई, लोकेश अशोक भोई, रोहित अशोक भोई, कोमल सुनील भोई, माधुरी विशाल भोई व सुमनबाई चंदुलाल भोई सर्व राहणार yawal या 8 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन्ही गटाकडून 2 फिर्यादीवरून तब्बल 14 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. sakali येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात लावलेल्या रुग्णवाहिकेची अज्ञात माथे फिरूने तोडफोड केली आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal police ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. sakali तालुका yawal येथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात रुग्णवाहिका लावलेली आहे. दरम्यान या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात लावलेले या रुग्णवाहिकेचे कोणी अज्ञाताने नुकसान केले आहे. या रुग्णवाहिकेला दगड मारून काच फोडून सुमारे 2000 रुपयाचे नुकसान अज्ञाताने केले आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal police ठाण्यात मोहम्मद शोएब शेख शकील या रुग्णवाहिका चालकाने दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आळगाव येथील मनुदेवी माध्यमिक विद्यालय आळगाव कासारखेडे या शाळेत राष्ट्रीय गणित दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने एका कार्यक्रमाचं आयोजन करीत गणिताचे जनक श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले व गणितविषयी निगडीत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. तर विद्यार्थ्यांनी रांगोळीद्वारे साकारलेली गणिताच्या सोप्या पद्धतीची प्रतिकृती लक्षवेधी ठरली. आळगाव तालुका yawal या गावात मनुदेवी माध्यमिक विद्यालय आळगाव कासारखेडे ही शाळा आहे. या शाळेत राष्ट्रीय गणित दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. गणिताचे जनक श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व गणित विषयावर आधारित चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा व विद्यार्थ्यांची गणित ज्ञानात माहितीवर आधारित भाषणं झाली. यात मोठ्या संख्येत विद्यार्थी सहभागी झाले होते. शाळेच्या प्रांगणात गणिताच्या सोप्या पद्धतीची प्रतिकृती रांगोळीद्वारे साकारण्यात आली होती, जी लक्षवेधी ठरली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मुख्याध्यापक BP Patil, उपशिक्षक AJ Patil, PG Patil, SB Patil, BL Mali, MR Patil, RV Chale, Shrimati साळुंकेसह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन गणित शिक्षक NS Patil यांनी केले होते. मोठ्या उत्साहात मनुदेवी माध्यमिक विद्यालय येथे गणित दिवस साजरा करण्यात आला.
थोडीशी रांगोळी आणि तिथे जॉईन कर थोडीशी.
एका बिंदूतून किती रेषा काढता येतात?
तिकडे सारखे.
मध्ये बोलायचं नाही.
Kingaon येथील नेहरू विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात विविध प्रकारचे समूह नृत्य, नाटिका आदींचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले आणि उपस्थितांचे लक्ष वेधले. मोठ्या उत्साहात नेहरू विद्यालयात हा सांस्कृतिक कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. Kingaon तालुका yawal येथे मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संचलित नेहरू विद्यालय आहे. या नेहरू विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांच्या सहभागाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक तथा yawal panchayat समितीचे माजी उपसभापती उमाकांत रामराव पाटील हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये kingaon Khurd तालुका yawal या ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच रुपाली बबलू कोळी, डॉक्टर योगेश पालवे, कृषी उत्पन्न बाजार समिती yawalचे उपसभापती बबलूभाऊ कोळी, उमेश पाटील, राहुल पाटील, ज्ञानेश्वर वारे, कल्याण पाटीलसह पालकांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्वक समूह नृत्य, विविध प्रकारची नाटकं, उखाणे सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले आणि मनोरंजन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्मिता भोईटे, स्नेहा भोईटे व MD Shekokar यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता KR Patil, RD Gavai, NS Wagh, VS Chauhan, RR Kankhare, PS Gosavi, DB Chaudhari, DP Patil, Shekhar Patil, Razia Talvi, PB Deshmukh, SP Yawalkar, Rahul Gosavi, KR Bawa, Jayashree Kahane आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात kingaon येथील नेहरू विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांच्या सहभागाने सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला.